नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की मन्या सुर्वे जो भारताचा पहिला गँगस्टर म्हणून ओळखला जातो, त्याचा एन्काउंटर ज्यावेळी करण्यात आला त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी का रोखलं नाही? तर यामागचं कारण अजून एक आहे. पहिली गोष्ट म्हणजे जो तुम्ही हा फोटो बघत आहात, यामध्ये आपण बघत आहोत की ज्या वेळेला शिवसेनेची सरकार स्थापन झालं त्यावेळेला त्यांची जी रॅली काढण्यात आली होती त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे ज्या जीपमध्ये होते त्या जीपमधला जो ड्रायव्हर आहे तो मन्या सुर्वे आहे असं सगळीकडे हा पोस्ट भरपूर फिरवण्यात आलेले आहे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगायचं ह्या फोटो मागचं खरं मुद्दा आहे असा आहे की तो ड्रायव्हर हा मन्या सुर्वे नाही आहे. तुम्हाला इथं जर समोर दिसतोय मन्या सुर्वेचा तो ओरिजिनल फोटो आहे. आणि ही रॅली ज्या वेळेला काढलेली त्यावेळेला मन्या सुर्वेचा एन्काउंटर झालेला होता. हा व्हिडिओ त्यानंतरचा आहे. तुम्ही जर रेकॉर्ड चेक केला असाल तर 1986 आणि 1983 त्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की ज्या वेळेला एन्काउंटर झालता त्यानंतर ही रॅली काढलेली होती. आणि हा इथे जो इसम, जो हा व्यक्ती आहे, जो जीप चालवत आहे तो मन्या सुर्वे नाही आहे. त्याच्या आधीच मन्या सुर्वेचा एन्काउंटर झालेला होता. आणि ज्या आपल्याला गोष्टी कानावर येतात की बाबा बाळासाहेब ठाकरे आणि मन्या सुर्वे यांचे चांगले संबंध होते, तर त्यांनी का वाचवले नाही मन्या सुर्वेला एन्काउंटर पासून? तर मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे एक असे व्यक्तिमत्व होतं की त्यावेळेला मुंबईमध्ये त्यांनी जो शब्द टाकेल तसंच पूर्ण मुंबई रिॲक्ट व्हायची. मुंबईची जनता पूर्णपणे त्यांच्या शब्दावर पूर्ण मुंबई हलत होतं. त्यामुळे बरेच जे मुंबईतील छोटे मोठे गँगस्टर असू दे, ते बाळासाहेब ठाकरे यांच्या संपर्कात जाण्यासाठी खूप प्रयत्न करत असत. आणि बऱ्याच वेळेला बाळासाहेब हे आपल्या मराठी भाषेबद्दल असू दे किंवा तिथल्या स्थानिक लोकांसाठी मोठा मुद्दा उचलायचे. त्यावेळेला तिथले गँगस्टर त्यांना भरपूर सपोर्ट करत होते. पण असं नाही आहे की त्यांच्यावर अवलंबून होते बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे स्वतः एक मोठे व्यक्ती होते आणि त्यांच्या जे विचार होते ते कायम त्या विचारावर ठाम राहिले. हिंदुत्ववादी हा त्यांचा पहिल्यापासूनच मुद्दा होता आणि तिथल्या स्थानिक जे लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी आजपर्यंत जी लढाई केली ती तुम्हाला माहीतच आहे. आणि तुम्ही हा फोटोचा पूर्णपणे हा फोटो फेक आहे. हा फोटो हा जो सगळीकडे ही बातमी पसरवली जाते की या जीपमध्ये जो व्यक्ती आहे तो मन्या सुर्वे आहे, ही बातमी पूर्णपणे खोटी आहे. आणि बाळासाहेब ठाकरे हे पहिल्यापासूनच एक गुन्हेगारीच्या अगेन्स्ट होते. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की बाळासाहेब ठाकरे आणि गँगस्टर यांच्यामध्ये भरपूर असं जवळचे संबंध होते. तर कुठेतरी बाळासाहेब ठाकरे यांनीच मुंबई हातात घेतल्यामुळे बरेच गँगस्टर त्यांच्याशी संपर्कात जायला बघत होते. तर त्यामुळे हा फोटो फेक आहे. मन्या सुर्वे याचा आधीच एन्काउंटर झालेला होता, हा त्यानंतरचा फोटो आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मन्या सुर्वे हा मोठा गँगस्टर होता, त्याबद्दल काय वाद नाही, पण त्याने असे बरेच असे कृत्य केलते की मुंबईच्या पोलिसांना सारखं म्हणजे त्यांच्या गुन्हेगारीतून त्यांचं बरेच गुन्हे असे केलते की त्यामुळे मुंबई पोलिसांचं नाव खराब होत होतं. त्यामुळे त्याचा एन्काउंटरचा वॉरंट निघाला आणि त्यानंतर मन्या सुर्वे याला पकडून तिथेच एन्काउंटर करण्यात आलं. कारण परत जर त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं असतं तर हे झालं असतं. त्यामुळे जे पोलीस अधिकारी होते त्यांनी तिथल्या तिथंच त्याचे जे साथी होते असू दे किंवा तो असू दे, त्यांचा एन्काउंटर करून तिथंच त्याला संपवण्यात आलेलं आहे. आणि बाळासाहेब ठाकरे आणि मन्या सुर्वे यांचे असे कोणतेच असे जवळचे संबंध नव्हते. फक्त एक बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई चालवत होते त्यावेळेला त्यांच्या इशाऱ्यावर मुंबई पूर्ण हलत होते, म्हणून प्रत्येक गँगस्टर हा त्यांच्याशी जोडण्यात जाण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यामधलाच एक गँगस्टर म्हणजे मन्या सुर्वे होता. तर ही बातमी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा, कमेंट्स करा. आणि आम्हाला जर ह्या म्हणजे आम्ही जी माहिती तुम्हाला सांगितलो त्यात तुम्हाला काय चुकीचं वाटत असेल ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही नक्कीच त्यात बदल करू. पण ही जी बातमी आहे त्यात पूर्णपणे तथ्य आहे की हा फोटो मन्या सुर्वेच्या एन्काउंटर नंतरचा आहे. हा गोष्ट कोणीच बदलू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर जर आमच्या तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ मिळतील. महाराष्ट्रातील राजकारण असू दे किंवा घडामोडी असू दे, ह्या सर्वच तुम्हाला मिळतील.
तर अनेक व्हिडिओ आपल्याकडे अपलोड आहेत की जर आता बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर काय झालं असतं. तर हा व्हिडिओ पण नक्की बघा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.